नाव शिवाजी जकोजी कदम, राहणार भायेगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझ्या भायेगाव नगरीतील पूर्ण बॅकवॉटरद्वारे जमिनी पूर्ण रिवर्स पाणी पूर्ण भायेगाव येथील पूर्ण रिवर्स पाणी इकडे घुसलेलं आहे. जमिनी पूर्ण हे सोयाबीनच्या याच्यामध्ये पूर्ण पूर्ण हे जमिनी बुडून नासोडा होऊन जमिनी हे बॅकवॉटरद्वारे दरवर्षी पाणी बॅकवॉटरद्वारे रिवर्स पाणी येऊन जमिनी पूर्ण 70 ते 80% जमिनी हे बुडून जाईल.
दाखवा की त्याला आमदार खासदार दाखवा.
पावसाचं पाणी तर येतच आहे, वरून पाऊस बुडून ते जातच आहे. आणि हे पूर्ण भायगावातील हे काय ऊस, सोयाबीन हे पूर्ण हे बागायती असून सुद्धा पूर्ण जमीन
झोपले काय? खासदार कुठे आहेत, आमदार कुठे आहेत?
आम्हाला या बॅक वॉटरद्वारे पूर्ण जमिनीचे आम्हाला कायमस्वरूपी पैसे देण्यात यावे. आमदार साहेबांना, तहसीलदार साहेबांना, पूर्ण तलाठी साहेबांना विनंती आहे, आमच्या जमिनीतली पूर्ण पाहणी करण्यासाठी यावे आणि ॲक्च्युली ड्रोन कॅमेऱ्याने आमच्या जमिनी येऊन बघून हे याची चौकशी करून ॲक्च्युली खरोखरच जमिनी बॅकवॉटरद्वारे जात आहेत काय, यांना पैसे यांना खरंच देण्यात यावे का, हे तपासणी यांनी ॲक्च्युली करूनच आम्हाला जमिनीची याची पैसे देण्यात यावे. आणि सरकार मायबापांना आम्हाला विनंती आहे की 7,000 8,000 रुपये आम्हाला हेक्टरी देत आहेत, पंजाबमध्ये 50,000 रुपये देत आहेत, तर हे 7,000 8,000 हे 3 टप्प्यामध्ये पैसे देत आहेत. हे सरकार मायबापांना सांगू इच्छितो.